एक्झिट पोल काही खरे नसतात आमच्याशिवाय कोणाचंही सरकार स्थापन होणार नाही अपक्ष आणि लहान पक्ष मिळून सरकार बसेल कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू आम्ही मोठ्या पक्षांचा घेऊ लहान पक्ष आणि अपक्ष सरकारमध्ये असतील मुख्यमंत्री आमचाच असेल लोक आता कंटाळले खरं तर एक्झिट एक खरे नसतं पण आमच्याशिवाय सत्ता बसणार नाही अपक्ष आणि लहान पक्षाचं सरकार बसेल कोणाचा पाठिंबा घ्यायचा ते आम्ही ठरवू आघाडीचा घ्यायचा का युतीचा घ्यायचा आम्ही मोठ्या पक्षाचा पाठिंबा आम्ही घेऊ लहान पक्ष आणि अपक्ष हे सरकारमध्ये राहील मुख्यमंत्री कोण असेल आमचंच राहील पक्षाचाच मुख्यमंत्री राहील अपक्ष राहील किंवा लहान पक्षाचा मुख्यमंत्री राहील आता लोक कंटाळले या दोघांचंच रोज रोज तेच थे काय वांग्याची भाजी <laughs>